जय गजानन. मित्रांनो, लक्ष्मी देवी ही हिंदू धर्मातील ऐश्वर, सौंदर्य, शांती, सत्य, समृद्धी आणि संपत्ती यांची अधिष्ठात्री देवी आहे. ती सरस्वती, लक्ष्मी आणि पार्वती या त्रिदेवींपैकी एक आहे. लक्ष्मी विष्णूची पत्नी आहे आणि ती सौभाग्याची देवी आहे. भगवान विष्णूची पूजा केली तरी सुद्धा माता लक्ष्मी प्रसन्न होते. जेव्हा जेव्हा भगवान विष्णूंनी पृथ्वीवर अवतार घेतला आहे तेव्हा तेव्हा माता लक्ष्मीने सुद्धा अवतार घेतला आहे. त्यामुळे घरात सुद्धा फक्त लक्ष्मी देवीचा फोटोऐवजी भगवान विष्णूसह लक्ष्मी देवीचा फोटो असावा. दोघं सोबत असले तर आपल्या गृही लक्ष्मी देवी कायमस्वरूपी वास करते. हिंदू धर्मात विष्णू व भागवत पुराणानुसार समुद्र मंथनाच्या वेळी देवदानवांनी अमृत प्राप्तीसाठी केलेल्या समुद्र मंथनातून अन्य रत्नाबरोबरच सागरातून लक्ष्मी उत्पन्न झाली. देवी लक्ष्मी म्हणजे संपत्तीची देवी. तिच्या कृपेशिवाय माणसाच्या आयुष्यात आर्थिक संपन्नता येत नाही. आजच्या धकाधकीच्या जीवनात आपण पैसे मिळवण्यासाठी रात्रंदिवस काम करत असतो. जीवनात सुख समृद्धी यावी यासाठी आपण सतत प्रयत्न करत असतो. जीवनात संपत्ती टिकून ठेवण्यासोबतच देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाचा वर्षाव सतत होत राहावा यासाठी बरेच लोक नेहमी प्रयत्न करत असतात. रात्रंदिवस मेहनत करूनही रात्रंदिवस मेहनत करूनही देवीची कृपा सर्वांवर होत नाही. थोड्याच लोकांवर लक्ष्मीची कृपा होते. जर तुमच्यावरही लक्ष्मी देवीची कृपा व्हावी असे वाटत असेल तर धार्मिक क्षेत्रातील जाणकारांनी सांगितलेले उपाय अवश्य करून पहा. यामुळे देवी लक्ष्मी लवकर प्रसन्न होईल आणि तुमच्यावर धनधान्याचा वर्षाव होईल. आठवड्यातून एकदा घरात गुगुळ धूप जरूर जाळावा. हे शुभ मानलं जातं. त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा तयार होते. प्रत्येक गुरुवारी तुळशीच्या रोपट्यावर दूध अर्पण करावे, त्यामुळे आर्थिक स्थैर्य लाभते. प्रत्येक शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली राईच्या तेलाचा दिवा लावावा, त्यामुळे शनी आणि मंगळ ग्रह शुभ फळ देतात. देवी लक्ष्मीला खुश करण्यासाठी प्रत्येक शुक्रवारी संध्याकाळी देवी लक्ष्मीची पूजा आराधना करावी. त्यामध्ये गुलाबाच्या फुलांचा वापर करावा. देवी लक्ष्मीच्या मंत्राचा जप, स्तोत्र पठण करावे. तसेच देवी लक्ष्मीला खीरपुरीचा नैवेद्य दाखवावा. त्यामुळे देवी लक्ष्मी नक्कीच तुमच्यावर प्रसन्न होईल. लक्ष्मी देवीला झेंडूची फुले विशेष प्रिय आहेत. झेंडूच्या फुलांचा केशरी आणि पिवळा रंग म्हणजे आनंद, अध्यात्म आणि शुद्धतेचं प्रतीक. देवीला झेंडूची फुले वाहिल्याने समृद्धी आणि सौभाग्य मिळते असं म्हटलं जातं.
शुक्रवारी माता लक्ष्मीच्या मंदिरात शंख, कमळाचे फूल, मखाणा, बताशे, खीर आणि गुलाबाचे अत्तर अर्पण करणे शुभ मानले जाते. असे केल्याने लक्ष्मी देवी लवकर प्रसन्न होते आणि घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. असे मानले जाते की जेव्हा घर स्वच्छ असेल तेव्हाच देवी लक्ष्मीचे आगमन होत असते. म्हणूनच घराची नियमित स्वच्छता करावी. संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी चुकूनही घर झाडू नये व दिवसा घर नेहमी स्वच्छ ठेवावे. धार्मिक मान्यतेनुसार घराच्या मुख्य दरवाजावर रोज हळदीने स्वस्तिक बनवल्याने देवी लक्ष्मीचे आगमन होते. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्याचा हा मुख्य मार्ग आहे. स्वस्तिक बनवण्यासोबतच जर तुम्ही घराच्या मुख्य दरवाजावर रोज दिवा लावला तर ते तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. दररोज माता लक्ष्मीची आरती करावी, कारण देवी लक्ष्मीचे घरात आगमन होत असते. ज्योतिषांच्या मते देवी लक्ष्मीची पूजा अर्चा केल्याने घरात सुख समृद्धी येते. हा उपाय केल्याने धनवृष्टीचा योग तयार होतो. घरात दररोज सकाळ संध्याकाळ कापूर जाळावा, त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मक ऊर्जा वास करते. संध्याकाळच्या पूजेच्या वेळी राईच्या तेलाचा दिवा लावावा आणि त्यात एक लवंग टाकावी. असं करणं अत्यंत शुभ मानलं जातं. दररोज पक्ष्यांना दाणे टाकावेत, त्यामुळे तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये घवघवीत यश मिळेल. स्वयंपाक करताना नेहमी पहिली पोळी गाईसाठी बाजूला काढून ठेवावी. तसेच पोळी करण्याआधी सुरुवातीला तव्यावर थोडे दूध दूध शिंपडावे. या उपायामुळे लक्ष्मी आणि अन्नपूर्णा देवी प्रसन्न होतात. घरात कधीही धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. घरात वापरून झालेला जुना झाडू इतर दिवशी बाहेर न टाकता तो शनिवारी किंवा अमावस्येला घराबाहेर टाकावा. तसेच वापरत असलेला झाडू कोणाच्याही नजरेत येणार नाही अशा ठिकाणी घरात ठेवावा. हे उपाय मनापासून पूर्ण श्रद्धेने केलेत तर लक्ष्मी देवी निश्चित प्रसन्न होते. विशेष म्हणजे हे उपाय खर्चिक नाहीत, तरीही हा प्रत्येकाच्या श्रद्धेचा आणि विश्वासाचा भाग आहे. श्रद्धा आहे तिथे देव आहे. जय गजानन.